नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज नवीन अशी रेसिपी घेऊन मी पुन्हा तुमच्या पुढं आलेली आहे. तर आज मी इथं घेतलेला आहे दुधी भोपळा. तर हा दु दुधी भोपळा एकदम कवळा असा आहे, त्याच्यामुळं पाहू शकता तुम्ही एकदम आतमध्ये बी एकदम कवळा असा दुधी भोपळा आहे. त्यामुळं मी काय केलेलं आहे, त्याची साल अशी काढून घेतलेली नाही, तो तसंच खिसणीवर खिसून घेते. पण जर निब्बर असला दुधी भोपळा तर आतमधले बिया आणि वरची साल मात्र त्याची खरवडून काढलीच पाहिजे. पण हा कवळा असल्यामुळं मी तसं तसंच खिसून घेतलेला आहे. आता मी काय केलं, इकडं गॅसवर कढई मांडून घेतली, त्यामध्ये मी हे साजूक तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये आपण जो खिसून घेतलेला दुधी भोपळा आहे की नाही तो घालायचा आहे आणि तो छान असा तो तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याला कसं राहतं, त्यामध्ये पाणी बरंच असतं, दुधी भोपळ्याला अंगचंच पाणी जास्त असतं, त्याच्यामुळं ते पाणी पूर्ण आपण हे केल्याच्यानंतर पाहू शकतो तुम्ही कसं पाणी सुटलेलं आहे. आता ते पाणी पूर्ण आटेपर्यंत म्हणजे पानतुटा होईपर्यंत त्याला छान परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला त्या तुपामध्येच. आता ते आपल्याला पूर्ण पाणी आता त्यामधलं आटलेलं आहे. आता मी त्यामध्ये काय केलं आहे, अर्धी वाटी साखर घातलेली आहे आणि साखरेला बी आता काय होईल, साखर गरम झाल्याच्यानंतर पातळ होते. आता ही साखर पातळ झालेली आहे तोपर्यंत मी काय केलं आहे, इथं दोन तीन चमचे दूध घेतलेलं आहे आणि दुधामध्ये थोडासा हिरवा असा कलर घेतलेला आहे. तर कारण का तो दुधीचा रंग हा हिरवा असतो आणि आपल्या ह्या आता आपण आज करणार आहोत दुधीच्या वड्या, त्या वड्यांनासुद्धा हिरवा असा छान रंग यावा म्हणून मी इथं हिरव्या रंगाचा वापर केलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता हे पूर्ण मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. तोपर्यंत मी इथं काय केलं, प्लेटला एका तूप लावून घेतलं आहे. आता हे मिश्रण सगळं घट्ट झालेलं आहे. आपण आता ह्या तूप लावलेल्या प्लेटीमध्ये सगळं थापून घेऊयात. अगदी उलथाण्याच्या, कारण गरम आहे त्यामुळे उलथाण्याच्या साह्याने मी इथं हे प्लेटमध्ये थापून घेत आहे. आणि त्याच्यावरती डेकोरेशनसाठी मी हे ड्रायफ्रूट्स म्हणजे फक्त बदामच बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. आपण आता ह्याच्या काय करू, वड्या पाडून घेऊ. मात्र वड्या पाडताना हा थंड झालेला असला पाहिजे. अशा पद्धतीने ह्याच्या आता वड्या पाडून घेतलेत. दुधी भोपळा मुलांना आवडत नाही, परंतु अशा पद्धतीने जर वड्या केल्या तर मुलं आवडीने खातात. आता ह्या जवळजवळ पाच ते सहा तास मी काय केले, त्याला थंड होऊन दिलेलं आहे. आता ह्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि आता कुठं ह्या वड्या त्या प्लेटच्या बाहेर निघत आहेत. अशा पद्धतीने अलगद आता पाहू शकता तुम्ही कशा वड्या आता बाजूला निघत आहेत. आता ह्या वड्या अशा पद्धतीने मी इथं काढून घेतलेल्या आहेत. ह्या वड्या खायला खूप छान लागतात. अशा पद्धतीच्या ह्या दुधी भोपळ्याच्या वड्या तुम्हीही करून पहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.